इंफाळच्या मणिपूर या ठिकाणी सुरू असलेल्या 68व्या राष्ट्रीय शालेय वेटलिफ्टिंग स्पर्धेमध्ये मनमाडच्या लेकीने सुवर्ण कामगिरी केली आहे. या स्पर्धेमध्ये आळंदी सागळे हिने 81 किलो वजनी गटात 168 किलो वजन उचलत स्पर्धेतील आपलं पहिलं सुवर्णपदक मिळवलंय. अंजनेरी पर्वतावर जाणाऱ्या भाविकांवर मधमाशांनी हल्ला केला. 70 ते 80 भाविकांवर मधमाशांनी हल्ला केल्याची माहिती समोर आली आहे. हनुमान जयंतीनिमित्त अंजनेरी पर्वतावर असलेल्या मंदिरामध्ये दर्शनासाठी भाविक जात होते. अचानक मधमाशांनी हल्ला केल्याने भाविकांची धावपळ झाली आहे. नाशिकच्या अंजनेरी या ठिकाणी हनुमान जयंतीनिमित्त भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली आहे. पहाटेपासून अंजनेरी पर्वताच्या पायथ्याशी असलेल्या मंदिरामध्ये भाविक येऊन दर्शन घेत आहेत. अंजनेरी या ठिकाणी हनुमानाचा जन्म झाल्याची आख्यायिका आहे.